तळोदा तालुक्यात सकाळी भीषण अपघाताची घटना घडली. वाल्हेरीहून तळोद्याकडे जाणारी विद्यार्थ्यांनी भरलेली मुक्कामाची बस सकाळी अंदाजे साडेसहा वाजता निघाली होती. या बसमध्ये एकूण सत्तर ते पंच्याहत्तर विद्यार्थी प्रवास करत होते. प्रवासादरम्यान सुमारे साडेसहा वाजता भवर फाट्याजवळ बसचा अपघात झाला. या अपघातात पंचवीस ते तीस विद्यार्थी जखमी झाले असून त्यापैकी तीन विद्यार्थ्यांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळाली आहे. गंभीर जखमी विद्यार्थ्यांना तातडीने खासगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच परिसरात मोठी खळबळ उडाली. स्थानिक प्रशासन व पोलिसांनी घटनास्थळी तातडीने धाव घेतली. सर्व जखमी विद्यार्थ्यांना उपजिल्हा रुग्णालय तळोदा येथे दाखल करण्यात आले. त्यानंतर गंभीर विद्यार्थ्यांवर अधिक उपचारांसाठी खासगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच आमदार राजेश पाडवी यांनी उपजिल्हा रुग्णालयात भेट देऊन जखमी विद्यार्थ्यांची विचारपूस केली. तसेच आवश्यक त्या सर्व वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशा सूचना रुग्णालय प्रशासनास दिल्या. या अपघातामुळे पालकवर्गात मोठी चिंता पसरली असून विद्यार्थ्यांच्या प्रकृतीबाबत सर्वत्र प्रार्थना व्यक्त होत आहे.
आज रोजी वाल्हेरीहून तळोद्याला सुटणारी मानव विकासची विद्यार्थी विद्यार्थिनींना घेऊन शाळेत कॉलेजला घेऊन जाणारी बस सकाळी सहा वाजता वाल्हेरीहून सुटली आणि विद्यार्थ्यांना रस्त्यात घेत ती भवर गावाजवळ आली आणि त्या ठिकाणी चा अपघात होऊन ती पलटी झाली. त्याच्यामध्ये जवळपास विद्यार्थिनींची संख्या जास्त होती. त्या सर्वांना ते स्थानिक लोक आणि आमचे काही कार्यकर्ते आहेत तिथं, त्यांनी त्यांना रिक्षामध्ये आणि प्रायव्हेट गाड्यांमध्ये बसून त्यांना सिव्हिल हॉस्पिटल तळोदा इथे आणलं. त्या ठिकाणी मी देखील आलो. त्या ठिकाणी सर्वच त्यांच्या नातेवाईकांना कळल्यानंतर ते देखील त्या ठिकाणी आले. आपले सामाजिक कार्यकर्ते सर्व त्या ठिकाणी आले, पत्रकार बंधू त्या ठिकाणी आले. सर्वांनी त्या ठिकाणी त्यांना नातेवाईकांनाही त्यांची स्वामी समजूत घातली आणि तो जो अपघातामुळे ज्या मुली होत्या त्या घाबरून गेल्या होत्या, एक ट्रॉमा त्या ठिकाणी होता. त्यांना आम्ही त्या ठिकाणी डॉक्टरांच्या मदतीनं जास्तीचे डॉक्टर त्या ठिकाणी तात्काळ बोलवून घेतले, त्यांच्यावर उपचार केले. ज्यांची दुखापत आहे त्यांना त्या ठिकाणी एक्सरे करण्याचं काम सुरू आहे आणि खाजगी दवाखान्यात नेऊन आम्ही एक्सरे करून घेतो आहे आणि ज्या मुली चांगल्या आहेत त्यांना आता घरी जाऊ देतो आहे. जवळपास सत्तर एक मुली त्या ठिकाणी होत्या. आता उपचार त्या ठिकाणी सुरू आहे. दोन मुली जास्त दुखापत होती म्हणून त्यांना खाजगी रुग्णालयात आम्ही हलवलं आहे. त्या ठिकाणी देखील त्या स्टेबल आहे. सर्वांचं त्या ठिकाणी पूर्ण तपासणी होऊन त्यानंतरच त्यांना उपचारानंतर घरी जाऊ देण्यात येईल. आम्ही त्यांच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून आहोत आणि बसचे जे काही त्या ठिकाणी ड्रायव्हर असतील त्यांनी काही त्यांच्या चुकीमुळे त्या ठिकाणी अपघात घडला असेल तर त्याची चौकशी मी महामंडळाचे एस टी महामंडळाचे निरीक्षक आणि त्यांचे डेपो मॅनेजर यांना कळवलं आहे की तात्काळ ती पाहणी करा आणि त्याप्रमाणे तात्काळ त्यांच्यावरती वाहकाच्या वाहक चालकावरती गुन्हा दाखल करा आणि पुढील कारवाई करा असं त्यांना सूचित केलेलं आहे आणि सर्व विद्यार्थ्यांच्या प्रकृतीवर आम्ही लक्ष ठेवून आहोत. धन्यवाद.